जय भवानी जै पालकमंत्री संजय राठोड खासदार हेमंत पाटील खासदार भावनाताई गवळी आमदार नामदेवराव ससाने आमदार तानाजेराव मुक्कुळे आमदार भीमराव केराम महाराज श्याम तीद भारती आमदार बालाजी कल्याणकर माजी खासदार शिवाजी माने आमदार गजानन माजी आमदार गजानन मुगे माजी आमदार रामराव वडपुते माजी आमदार प्रकाश देवसरकर माजी आमदार विजय खडसे माजी आमदार नगर धने <laughs> या सभितावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि समोर उपस्थित शेतकरी दादा भगिनी आणि पत्रकार मित्रांमध्ये सगळ्यांना करणे प्रणाम करतो वंदन करतो

आपल्याला देखील शेतकरी हा आपला, आपला मायबाप आहे शेतकरी हा अन्नदाता आहे आणि म्हणून नेहमी सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आपलं सरकार आहे आणि म्हणून या भूमीला देखील शेतकऱ्यांच्या घामाचा आणि श्रमाचा सुगंध येतोय आज पहिल्या कारखान्यातून येथील वातावरणामध्ये निसर्ग शेती आणि मातीचं चैतन्य चा आहे त्याचबरोबर या, या परिसराला साधू संत महंतांची देखील परंपरा लाभलेली आहे गेल्या महिन्यात आणि म्हणूनच हा भाग जो आहे अतिशय चांगल्या माननीय साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि म्हणून इथली लोकही चांगली आहे आणि जे करतात मनापासून करतात गेल्याच आठवड्यामध्ये गेल्या महिन्यात नागपुरामध्ये हिवाळी अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये बळीराजाच्या समस्या आणि बळीराजाच्या कल्याणावर चर्चा होऊन सकारात्मक दिशा मिळायला पाहिजे होती अपेक्षा होती परंतु विरोधकांनी या यात शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरायला पाहिजे सरकारशी चर्चा करायला पाहिजे पण दुर्दैवाने तसं झालं नाही तरी किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही तर कामाने उत्तर देतो काम करून या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी आणि म्हणून आपला देश हा भारत देश कृषीप्रधान देश आहे आपल्या शेतकऱ्यांना फार आनंद साधारण महत्त्व आहे आणि म्हणून आपली अर्थव्यवस्था शेतीशी निगडीत आहे त्यामुळे मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरात समाधान बोललं पाहिजे शेतकऱ्यांच्या जीवनावर आलेले संकट दूर झालं पाहिजे शेतकऱ्यांचं अरिष्ट दूर झालं पाहिजे अशा प्रकारची प्रार्थना नेहमी जिथं जिथं मी जातो देवाकडे सांगड झालं आणि म्हणून या अधिवेशनामध्ये आम्ही शेतकऱ्यांना जे काही अवकाळी गारपी अतिवृष्टी यामुळे जी संकट येतात त्यावेळेस मग नियम आडवे येतात पण ते नियम आम्ही बाजूला ठेवून डी आर एफ एस डी आर चे नियम बाद डावलून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढं करतो दोन हेक्टरची तीन हेक्टर आम्ही केली सततचा पाऊस नुकसान भरपाईमध्ये धरला जात नव्हता तो आम्ही त्या ठिकाणी सततचा पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान भरपाईमध्ये धरलं जातो अनेक ठिकाणी जे काय आता चाळीस गाव तालुके जे दुष्काळग्रस्त दाखवलेत तिथे पुन्हा आपण सर्वे केला आणि राज्य सरकारच्या वतीने बाराशे एकवीस मंडळ जी आहेत ती देखील आपण त्याची यादी तयार केली शेवटी आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने उभारायचं आहे मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली नमो सन्मान शेतकरी योजना त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला त्याचबरोबर पीक विमा योजना जी आहे अगोदर शेतकरी पीक विमा भरायचे आता आपण शेतकऱ्यांचा पीक विमा आपण भरतो आणि मला आठवतं की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के संजय बरोबर आहे ना अग्रिम संजय राठोड अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली हे सरकार हे राज्य पहिल्यासार राज्य आहे शेतकऱ्यांच्या उभं आहे त्याला जोडधंदा असेल मागे त्याला शेतकळ असेल डीप इरिगेशन असेल या सगळ्या गोष्टी शेळी मांडी मेंढी वाटप असेल दूध दुप्त गाय मशी वाटप असेल या सगळ्यामध्ये आपण अधिक अंमलात्र बदल घडवले आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौरेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे हे सर्व सर्वसामान्यांचं सरकार आणि म्हणून हे होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जेवढं करू तेवढं कमीच असणार आहे आणि म्हणून दीड दोन महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली काही ठिकाणी अवकाळी पाऊस काही काही ठिकाणी अतुष्टी काही ठिकाणी घातपीक काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय परंतु आपण लक्षात ठेवा की सरकार कोणतं आहे एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्याचे <स्यागागागा> अश्रूसाठी मुख्यमंत्री वेळ प्रसंगी बांधावर जातो शेतावर जातो अधिवेशन चालू असताना नागपूरमध्ये देखील या ठिकाणी धानाचं नुकसान झालं तिकडे गेला फळबागाचं नुकसान झालं तिकडं आम्ही गेलो शेवटी घरात बसून या सगळ्या गोष्टी समजत नाही शेठ थेट आपल्याला गावात जावं दावा लागतं शिवारात जावं लागतं शेतावर जावं लागतं बांधावर जावं लागतं तेव्हा आपल्याला जी काय रिअल स्टोरी खरी हकीकत आपल्याला माहिती पडते त्यामुळे तुमच्यातलाच एक कार्यकर्ता तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा मुलगा आज या राज्याचा मुख्यमंत्री आहे का त्यांनी काय आपण शेतकऱ्याच्या मुलाला मुख्यमंत्री होऊ नये का फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हावं ज्याची राजकीय पार्श्वभूमी मोठी आहे त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं काय कायदा आहे आज उद्या तुमच्यातलाच एक कोणी माणूस सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो अशा प्रकारच्या या ठिकाणी आज सरकारचं आपण काम सुरू केलेलं आहे आणि म्हणून आज खूप लोकांना फोटदुखी आहे की गेल्या दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलेलं आहे खरोखर आपल्याला सांगतो मी आणि देवेंद्र फडणवीस जी पहिल्या पहिल्या शपथ घेतली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बरोबर कॅबिने कॅबिनेटमध्ये आम्ही दोघत होतो त्याच दिवसापासून या मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागाला विदर्भातल्या दुष्काळग्रस्त भागाला पाणी मिळालं पाहिजे वाहून जाणारं पाणी अडवलं पाहिजे मराठवाडा वॉटर ग्रीड साईडिंगला आणले ते आम्ही मेन आणि त्याला देखील आम्ही प्रधानमंत्री महोदयाला विनंती केली आहे की एवढ्या मोठ्या प्रकल्पाला आम्हाला तुमची मदत पाहिजे आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि मी आपल्याला सांगतो केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा विकास करताय हे डबल इंजिनच सरकार सुरू आहे आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षात मागच्या जे बंद झालेले प्रकल्प बंद पडलेले प्रकल्प जसं आपण बंद पडलेला होतो ना आठ वर्षापासून बंद पडलेला प्रकल्प आपल्या हेमंत हेमंत पाटीलने चालू केला असे अनेक प्रकल्प राज्यात सुरू झाले लोकांमध्ये गलती झाली लोकांचे सजवा उत्सव सुरू झाले सगळे निर्बंध काढून टाकले मोकळा श्वास लोक घेऊ लागले आणि म्हणून या राज्यामध्ये विकास सगळीकडे दिसू लागला आणि म्हणूनच समृद्धी महामार्ग असेल आपल्याकडे पण तो आणंद ना आपल्याला नांदेड द्यालना नांदेड तुमच्याकडे पण ना आम्ही आणणार आहोत समृद्धी हायवेचा आणि पार चिरळले बाग भंडारा गोंदिया पर्यंत न्यायचं हे सगळं कामं जी बंद होती ती चालू केली आज शेवटचा टप्पा बाकी आहे त्याच्यामध्ये आणि म्हणून ही सगळं कामं जी आहेत आपण हे लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी करतोय आणि म्हणूनच आज आपल्याला मी सांगतो की जवळपास या योजनेमध्ये ज्या विम्याच्या आपण जे एक रुपया विमा केला आहे त्याच्यामध्ये जवळपास एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी हिस्सा घेतलेला आहे एकशे सत्त्याहत्तर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि आपण पैसे भरतोय कारण सन्मान शेतकरी योजना आहे त्याच्यामध्ये पाच हजार सातशे कोटींची तरतूद आपण केली आहे त्यामध्ये पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात पहिल्या टप्प्याचे एक हजार आठशे कोटी जमा झालेले आहे हे सरकारचं काम आहे हे सरकारचं काम आहे आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हा हे सरकार आपलं आहे शेतकऱ्यांचं आहे सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे माता भगिनींचं आहे शेतकऱ्यांचं आहे तरुणांचं आहे आणि यासाठी तुमच्या पाठीशी कायम हे सरकार उभं राहील कालच गडचिरोली इथं आम्ही गेलो होतो तिथं पाहिलं आपण की एवढा नक्षलग्रस्त भाग तिथे मागास जिल्हा म्हणून त्याची ओळख परंतु या ठिकाणी आपल्याला सांगतो तीस ते चाळीस हजार महिला या ठिकाणी उपस्थित होत्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमाला तिथल्या लोकांनी मला सांगितलं लो। मुली ज्या लांबून सात सात दहा दहा किलोमीटर लांबून शाळेत जायच्या चालत त्याला आदा दहा हजार सायकलिंगच वाटप काल त्या ठिकाणी केलं ट्रॅक्टर दिले ट्रेलर दिले ड्रोन दिले हार्वेस्टर दिले त्या ठिकाणी अनेक उपक्रम आपल्याला आपल्याला माहित आहे तिथे कोणी जायला मागत नव्हतं परंतु या एकनाथ शिंदे पालकमंत्री असताना त्या ठिकाणी सुरजागड प्रकल्प हिंमतने धाडसाने सुरू केला दहा हजार लोकांना काम मिळाले आज आणखी तिथे स्टील फॅक्टरी सुरू होते वीस हजार लोकांना काम झाले टाटा टेक्नॉलॉजीचं त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू झालं दरवर्षी पाच हजार लोकांना ट्रेनिंग मिळणार आहे हे सांगण्याचा उद्देश एखादं धाडस केल्यानंतर हजारो लोकांना काम मिळतं तसं आपल्याला माहित आहे मी दीड वर्षापूर्वी जे धाडस केलं त्यामुळे या राज्यामध्ये बदल दिसतोय या राज्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज काय बदल झालाय लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि लोकांना आज विविध योजना विविध लाभाचा फायदा होऊ लागला हेमंत पाणी इकडे बसलेले त्यांनी या ठिकाणी साखर कारखाना सुरू केला आहे बंद पडलेला आठ हजार आठ वर्षापूर्वीचा बंद पडलेला कारखाना आपण सुरू केला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मला येताना त्यांनी सांगितलं सव्वीस हजार शेतकरी यामध्ये आणि बाकी आणखी त्यांच्यावर अवलंबून असणारे पंधरा हजार आणखी लोक म्हणजे सव्वीस हजार कुटुंब म्हणजे एक लाखापेक्षा जास्तीचे लोक आज या ठिकाणी या कारखान्यावर त्यांच्या उपजीविकेचं साधन मिळतात हे पुण्याचं काम आहे त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा असे साखर कारखाने तुमचे असे बरोबर लाखो शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होऊ द्या अशा प्रकारच्या आपल्याला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी आम्ही टास्क फोर्सचं आयोजन केलं आहे त्यामध्ये दे देखील एक जरी शेतकऱ्याची आत्महत्या आपली थांबवता आली ते तरी समाधान फार मोठं आहे आणि म्हणून त्याचं कुटुंब वाचतं परिवार त्याचा उडाव करतो तो, तो थांबतो वाचतो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सरकार त्यामध्ये काम करतंय प्रगतशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे सेंद्रिय शेती केली पाहिजे ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे त्याचबरोबर आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे त्या ठिकाणी क्लस्टरमध्ये आपण आलं पाहिजे कालच पाशा पटेल यांनी मुंबईमध्ये एक जगभरातल्या सगळ्यांचं एक्झिबिशन लावलं होतं त्यामध्ये बांबूची लागवड कशी करायची बांबू हा अतिशय आपला त्याला काय म्हणतो आपण ग्रीन गोल्ड आहे हिरवं सोनं आहे हे मला माहीत नव्हतं मला पाशा पटेलनी चार पाच वेळ हो। वेळ भेटल्यानंतर मी ते मनरेगामध्ये टाकलं आणि मनरेगामध्ये एकतरी सात लाख रुपये त्याला अनुदान दिलं जातं बांबू वाढवायला आणि बांबू पासून फर्निचर होत आहे बाकी वस्तू होत आहेत त्या ठिकाणी तुमची मध्ये टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतोय आणि म्हणून आपल्याकडे देखील हेमंत आणि भावनाताई संजय बांबूला देखील क्लस्टरचं आपण जर रूप दिलं तर मोठ्या प्रमाणात लोकांना शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि खऱ्या अर्थाने शेतीला जे काही एक जोडधंदा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल मला मगाशी निवेदन दिलेलं त्या ठिकाणी आपल्या कोल्हापुरी बंधारे बांधणे बांधले पाहिजे अशा प्रकारची मागणी आलेली आहे नक्की सरकार जे जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे ते है। ले ले के के नक्की केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो त्याचबरोबर जे कालवे आहेत ते काळ्या मातीतले आहेत पाणी पूर्ण टेलिंगला जात नाही तर आपल्याला ते सिमेंटच्या लाईनिंग केल्या पाहिजे बरोबर आहे असं केलं तर फायदा होईल नक्की त्याचा विचार आपण करू आणि त्यासाठी जे जे काही निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत ते आपल्याला घेता येतील त्याचबरोबर मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं की चोवीस वर्षापासून रखडलेल्या

मग मिळाले मग आपण का पाहिजे घेऊन ठेवतात आणि नंतर सांगतात चांगलं आहे ते जेवढं करतील तेवढं चांगलं आहे आणि त्याचबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघात उमरखेड तालुक्याचं हदगाव हिमायतनगर यवतमाळ जिल्ह्यातील तालुक्यात तालुक्याची काम देणं असलेली वसंत सहकारी कारखाना पुन्हा सुरुवात सुरू आपण केलेला आहे आणि मगाशी मी म्हटलं त्याने या सर्व शेतकऱ्यांना पुन्हा आपण एक संजीवनी प्राप्त करून दिलेली आहे त्यामध्ये कुरकुमी जास्त देखील काय हळदीमध्ये असत ती देखील लागवड आपण केली तर नक्की आपल्याला त्यातून जास्ती पैसे मिळतील दुसरं आपण आणखी काहीतरी केले का ना हिंगोली हिंगोलीमध्ये अभ्यासिका केल्या आणि लिगो लाभ केली शेतकऱ्यांच्या मुलांसाठी अनेक उपक्रम राबवले मी आपल्याला एवढंच सांगतो वेळ कमी आहे आणखी मला एका दुसऱ्या मेळाव्याला जायचं आहे परंतु आपण सर्व शेतकरी आहात शेतकरी बांधव भगिनी या आमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग आहे आप आपल्याला मी एवढंच सांगतो की तुमच्यातला ते जमिनीवरचा एक कार्यकर्तात आज एक राज्याचा मुख्यमंत्री आहे आम्हाला बंगले गाड्या वगैरे याचा मोह काही नाही आहे आणि म्हणून माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरत आमच्या मर्यादित नाही परिवार आहे हे भावना मनामध्ये काम करतो त्यामुळे बांधावर शेतावर शेतकरी जिकडे अडचणीत आहे तिथं मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सगळे मंत्री पोहोचले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा असतो आणि म्हणून मी आपल्याला सांगतो मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाल्यानंतर एकही दिवस सोनं केल्याशिवाय राहणार नाही माझ्या आयुष्यातला माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी खर्च केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा मी हेमंत पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो चांगला उद्योग आपण जो आहे आपला शेतकरी बांधव एका उद्योगात गेला पाहिजे उद्योगपती झाला पाहिजे त्याच्या आणखी चार कारखाने सुरू झाले पाहिजे त्याच्यात लाखो शेतकऱ्यांना काम मिळालं पाहिजे रोजीरोटी चालू झाली पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून हेमंत पाटील आपण काम करा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे खात्री आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र